फॅनचा आवाज होता बघा, आता येतोय का आवाज आता? हम्म, ते फॅनमुळं आवाज येत नव्हता, टेबल फॅन लावलेला होता ना त्यामुळं. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सं- संध्या अमेझिंग. काय कुठ कुणाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शशिकांत जोशी हाय, स्वागत आहे live मध्ये.
चांगलं
कोण कोण कुठून आहेत सांगा, गावाचं नाव सांगा बरं. मी पुण्याहून आहे. अं, शशिकांत, मी पुण्याहून आहे, स्वागत आहे तुमचं live मध्ये. अं, तुम्ही कुठून आहेत बरं शशिकांत दादा?
जागा नाही पाटा
आणि जेवढे जेवढे जुडल्यात ना त्यांना लाईक करा बरं. अं, काय ते रम राम राम, स्वागत आहे live मध्ये, लाईक करा सगळ्यांनी. काय माहिती राहुल काय कोण आहे तो, काय live आलं की असं बघा कोण ना कोण लाईक जुडतात live आणि काय पण खराब खराब कमेंट करतात. मॅडम कुठून बोलताय? मी पुण्याहून आहे. शशिकांत जोशी दादा, मी पुण्याहून आहे, स्वागत आहे live मध्ये.
ओके. कसे आहात? मी मस्त. सर, तुम्ही कसे आहात? कुठून आहे तुम्ही लाईव्हला? कोणतं गाव आहे सांगा. गावाचे नाव सांगा बरं, जे जे लाईव्हला आहेत त्यांनी. राहुल दादा, तुम्ही कुठून आहेत? अमरावती, हो का? बरं बरं, स्वागत आहे बरं लाईव्ह मध्ये तुमचं. आणि माझी व्हिडिओ तुम्ही पाहता की नाही बरं? नसल पाहत तर पहा, पाहत जा माझे व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ असतात. आणि व्हिडिओला पण लाईक कमेंट करत जा बरं का राहुल दादा. कमेंट करा लवकर लवकर, कोण कोण आहे ते.
काय?
हा.
ते पाणी प्यायचे आहे का?
नाही नाही, प्यायचं नाही पाणी ते. हो, बघत असतो ताई मी. हो का? बरं बरं राहुल दादा, धन्यवाद बरं का.
पियला पाणी दे ना थोडं.
काय म्हणलं दादा?
पियला पाणी.
देऊ का पाणी प्यायला? बरं बरं, थांबा. घे गा बाळा, मामापासून तांब्या घे पाण्याचा, घे ना. खाली ठेवा, खाली ठेवा तिथं. राहू दे.
Abu.
हम्म.
Lagi. Dapat. Pani. Pani.
चंद काय चंदू राजे, श्री स्वामी समर्थ ताई साहेब, श्री स्वामी समर्थ दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
Pani. Pani.
लाईक करा नवीन असाल तर live मध्ये. आणि कुठून आहे तुम्ही?
Adu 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 Adu
ठेव तिकडे ठेव, तांब्यात धुवायला जा. तिथं ठेव माय, किचन पाशी ठेव जा.
Adu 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 Adu
हम्म. जय भीम, जय शिवराय, जय भीम दादा, जय शिवराय. स्वागत आहे live मध्ये दादा. नवीन असाल तर लाईक करा. मी सातारा. हो का, बरं बरं, स्वागत आहे live मध्ये.
तिथे
आणि बरं का कॉमेडी व्हिडिओ असतात तर नक्की सगळ्यांनी पाहत जा. आणि व्हिडिओ आवडले तर शेअर पण करा आणि व्हिडिओला पण लाईक कमेंट नक्की करा जा. ते दीपावलीमुळे जॉबचा लोड पण आहे ना खूप, रब्बरची जॉब करते ना घरी बसून, तर जॉब असतात खूप करायला, त्यामुळे मला फेस live येता येत नाहीये. तर मी आता दीपावलीनंतर कसं मग काम कंपनीचं थोडं कमी होतं, तर त्यामुळे मग मी दीपावलीनंतर रेग्युलर फेस live येणार आहे. तर मग अशी मला एक जणांनी कमेंट केली होती, सुरेश दा, सुरेश नाव होतं त्यांचं, म्हणजे सुरेश दादानी. ते म्हणत होते की चॅनल मॉनिटाईज झालं की live विसरले, तर तसं काही नाही, तसं काही समजू नका कुणी, म्हणजे गैरसमज करून घेऊ नका. कारण <clears throat> मला यूट्यूब फॅमिलीचा सपोर्ट भेटला म्हणूनच मी माझं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे. तर मी कसं काय विसरन बरं यूट्यूब फॅमिलीला, लाईव्हला मी कसं काय विसरन. सध्या आता मला कसं काम आहे माझ्या मागे, रब्बरचं काम मी घरी बसून करते, तर तेच कामाचा लोड असल्यामुळे मी काही लाईव्हला येत नाही. कारण लहान मुलगी पण आहे माझी दोन वर्षाची, तर ते मुलीकडे पण लक्ष द्यावं लागतं. जॉब ते मग वेळ भेटत नाही मला लाईव्हला यायला, त्यामुळं लाईव्ह येत नाही मी. आता मी बऱ्याच दिवसांना आज मी फेस live आलेली आहे. शिवदादा नमस्कार, नमस्कार शिवदादा, स्वागत आहे live मध्ये. राहुल दादा म्हणतात लाईक केलं, धन्यवाद दादा. हरे हरेश जय श्रीराम, जय श्रीराम दादा, हरेश दादा स्वागत आहे live मध्ये. तरी पण मी प्रयत्न करीन फेस live येण्याचा टाइम भेटल्यावर. बा जरा मोबाईलचा आवाज कमी कर.
हरीश दादा कुठून आहेत? मी गावाचं नाव तुमच्या कुठून आहेत, कोणतं गाव आहे? लाईक करा बरं का सगळ्यांनी प्लीज. कमेंट करा कोण कोण आहे त्यांनी. झालं का सर्वांचं चहा वगैरे? कमेंट करा कोण कोण आहेत लाईव्हला त्यांनी. कोणच कमेंट करत नाहीत. कुणाच्या इथं गणपती असतो? गणपती कोण कोण बसवतात? आमच्या इथं असतो बघा गणपती, आम्ही पण गणपती बसवला आहे.
चला बाय. तर मी उद्या अकरा अकरा साडे अकराच्या दरम्यान लाईव्हला येईन, तर तुम्ही या लाईव्हला, सगळ्यांनी नक्की जोडा लाईव्हला. कहाँ से हो आप? भू का भू भुवनेश्वर. भुवनेश्वर. मैं पुणे से हूँ, आप कहाँ से हो? स्वागत है लाइव में. उज्ज्वला पाटील हाय, स्वागत आहे उज्ज्वला ताई लाईव्ह मध्ये. कुठून आहेत? चला बाय, मी उद्या साडे अकरा वाजता येते लाईव्हला, तेव्हा नक्की सगळ्यांना लाईव्हला जोडा.